नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज ना मी छान असे कुरकुरीत बटाट्याचे भजी केलेले आहेत. तर आता कसे बघा संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि बाहेर खूप छान असं वातावरण झालं आहे, म्हणजे पाऊस पण खूप पडतोय. तर तुम्ही आता इथे बघू शकता बाहेर किती छान असं वातावरण झालं आहे बघा. तर म्हटलं थोडेसे, आणि आज कसं संडे आहे ना, सगळ्यांना सुट्टी आहे, सगळे घरात आहेत, तर म्हटलं गरम गरम भजी करते आणि चहा. तर आता बघा आपण आता किचनमध्ये जाऊया आणि छान बटाट्याचे भजी करणार आहे. मी कांद्याची भजी करणार होते, मग मुलांना कसं बटाट्याची भजी आवडतात म्हणून मग मी बटाट्याची भजी आता करते. तर इथे बघा मी 3 बटाटे घेतलेत आणि बटाट्याची ना सालं नाही काढायची, सालं न काढताच आपण त्याची भजी करणार आहे. तर हे बघा मी असे कट करून घेते, त्याची स्लाइस करून घेऊया. जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही, असे मध्यम अगदी. हे बघा असे स्लाइस करून घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये टाकूया. आणि बटाटे मी स्वच्छ पहिले धुवून घेतलेले आहेत. थोड्या वेळ ना पाण्यात असे भिजत ठेवायचे, म्हणजे वरती माती वगैरे असेल ती पटकन निघते ती. तर आता बघा त्याचे असे मी स्लाइस करून घेतलेत, पाण्यात ठेवूया आणि नंतर मग एका सुक्या कापडावरती आपल्याला ते सुकत घालायचे आहेत. तर इथे बघा मी आता कोथिंबीर बारीक चिरून घेते. हे बघा आपण यामध्ये ना कोथिंबीर पण घालूया, मस्त चव लागते त्याची, छान लागते. तर ती पण मी आता एकदम बारीक चिरून घेतले. आता एक असा स्वच्छ रुमाल घ्यायचा आणि त्याच्यावरती आपण ही बटाट्याची स्लाइस आहेत ते असे असे थोडेसे पसरवून ठेवायचे आणि एकदम त्यातलं पाणी आहे ना ते सगळं टिपून काढायचं, म्हणजे सुके करायचे ते वेपर्स बटाटे. म्हणजे कसं ना आपले भजी आहेत ते कुरकुरीत होतात, असे नरम पडत नाहीत. हे बघा तर आता सगळे आपण हे काढून घेऊया असे आणि हाताने असे थोडंसं प्रेस करून त्यातलं पाणी काढून टाकायचं. हे बघा असं. आता इथे मी बेसन घेतलं आहे. बेसन कसं आपल्याला जेवढं लागेल तेवढं घ्यायचं. त्याच्यात चवीनुसार मीठ घातलं मी आणि एक छोटा चमचाभर ओवा घातलेला आहे. थोडासा हाताने असं चुरून घ्यायचा. त्यानंतर कोथिंबीर घातली आहे मी आणि इथे हळद घातलेली आहे, धणे जिरे पावडर घेतलं आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे. थोडंसं तिखट हवं तर टाकायचं. आणि हे मसाले घेतलेत ना, जर तुम्हाला मसाले नको आहेत ना तर तुम्ही फक्त मीठ घालायचं, हळद घालायची, कोथिंबीर आणि बेसनचं पीठ आणि हे छान पाणी घालून ना असं भिजवून घ्यायचं पीठ. इथे बघा जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही. हे बघा आता बटाटे मी छान असे स्वच्छ धुवून पुसून चांगले घेतलेले आहेत. त्यानंतर हे बघा आपलं हे मिश्रण जास्त घट्ट नाही आणि पातळ पण नाही, मीडियम करून घेतलं आहे मी. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता आपण ही बटाट्याची एक एक स्लाईस आपण बेसन पिठामध्ये बुडवून आता छान अशी कुरकुरीत हे भजी तळून घेऊया. आता इथे बघा मी यामध्ये ना तांदळाचं पीठ पण नाही घातलं आणि सोडा पण नाही घातलेला आहे, काहीच नाही घातलेलं आहे, तरी पण बटाट्याचे भजी तुम्ही बघू शकता छान असे टमटमीत फुगलेले आहेत. हे बघा आणि चांगले कुरकुरीत पण झालेले होते. हे बघा आता असे स्लो गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचेत, कारण बटाटा ना आतमध्ये शिजला पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता आता आपण ही चाळणीवरती काढून घेऊया, म्हणजे कसं एक्स्ट्राचं तेल असेल तर ते खाली निघून जातं. खाली ताट ठेवलं आहे मी एक. तर आता बघा हे सगळे असे मी बटाट्याचे हे भजी करून घेणार आहे. खूप छान अगदी टेस्टी लागतात आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांना मुलांना आवडतात म्हणजे. तर हे बघा आता मी एका साईडला करून घेतलेले आहेत आणि सगळे भजी बघा कसे टमटमीत फुगलेत. हे बघा. तर आता आपण ही भजी करून घेऊया आणि नंतर मग मी चहा ठेवणार आहे एका साईडला. तर आज कसं संडेचा बेत घेत आहे मी हा संध्याकाळचा. हे बघा पाऊस पण खूप बाहेर पडतोय. तर आता आपले हे सगळे भजी आहेत ना ते मी आता तळून घेणार आहे एक एक करून. हे बघा 3 बटाटे घेतले होते, त्याचे भजी बघाल तुम्ही इथे खूप सारे झालेले आहेत. तर आपण कसं नेहमी तेलकट वगैरे असं खात नाही, कधीतरी खायला काय हरकत नाही आहे. तर आता बघा मी हे सगळे भजी तळून घेतलेले आहेत, खूप छान टेस्टी झाले होते, कुरकुरीत एकदम. आणि हे बघा सगळे भजी छान फुगलेले आहेत आणि यामध्ये आपण तांदळाचं पीठ किंवा सोडा वगैरे वापरलेला नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक मी कट करून दाखवते, बटाटा पण छान शिजला आहे आणि हे बघा छान अशी झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा. धन्यवाद.